नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी योगेश आजगुडे, आधुनिक शेती आणि उद्योग आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, दरवर्षी ज्यावेळेस आपण ई पीक पाहणी करत असतो त्यावेळी शासनाकडून जी तारीख जाहीर केलेली असते त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्यासाठी मुदतवाढ दिलेली असते. परंतु मित्रांनो, यावर्षी ई पीक पाहणी करण्यासाठीचे नियम कडक करण्यात आलेले आहेत. जसे की ई पीक पाहणी करण्यासाठी आपल्याला प्रत्यक्ष आता त्या ॲक्युरेट ठिकाणावरती जावं लागत आहे आणि त्याच्यानंतरच आपली ई पीक पाहणीची नोंद घेतली जात आहे. तसंच यावर्षी आपल्याला ई पीक पाहणी करण्यासाठी जी तारीख जाहीर केली होती त्याच्यामध्ये कुठलीही मुदतवाढ देण्यात आलेली नसल्यामुळे भरपूर शेतकऱ्यांची ई पीक पाहणीची नोंद करण्याची राहून गेलेलं आहे. तर मित्रांनो, असे शेतकरी बरेच कमेंटमध्ये विचारत आहेत की ई पीक पाहणीची आमची नोंद करायची राहिलेली आहे तर नोंद कशी करावी लागेल. मित्रांनो, त्याच्यासाठी तुमच्यासाठी एकच पर्याय शिल्लक राहिलेला आहे, तो म्हणजेच सहाय्यक स्तरावरील ई पीक पाहणी. म्हणजेच सहाय्यक स्तरावरील ई पीक पाहणी काय आहे, तर तुमच्या गावामध्ये जे तलाठी असतील तर त्यांच्याद्वारे कुठल्याही एका शासकीय व्यक्तीची किंवा कुठल्याही व्यक्तीची ई पीक पाहणीचा सहाय्यक म्हणून नियुक्ती केली जाणार आहे आणि त्याच्याद्वारे त्यांच्या मोबाईलमधूनच तुमच्या ई पीक पाहणीची सातबाऱ्यावर नोंद केली जाणार आहे. तर मित्रांनो, हा सहाय्यक तुम्हाला कुठे मिळणार आहे? तर मित्रांनो, सहाय्यक कोण आहे आपल्याला माहीत नसणार आहे. त्याच्यासाठी तुमच्या गावचे जे तलाठी आहेत तर त्यांच्याशी संपर्क करायचा आहे आणि तुमच्या ई पीक पाहणीची नोंद करायची राहून गेलेली आहे असं सांगायचं. त्या ठिकाणी तुमची ई पीक पाहणी नोंद करण्यासाठी मदत केली जाईल. तर मित्रांनो, यावेळेस ई पीक पाहणीची जी सहाय्यक स्तरावरची जी मुदत आहे ती 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत देण्यात आलेली आहे. परंतु तेवढा वेळ वाट न पाहता लवकरात लवकर तुम्ही तुमच्या तलाठींशी संपर्क करा आणि तुमची ई पीक पाहणीची यावर्षीची नोंद नक्की करून घ्या. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी करायची राहिलेली आहे अशा शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.